सुमारे सहा लाख बारा हजार कोटी रुपयांची तरतूद असलेला राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प अजित पवार यांनी विधानसभेत तर दीपक केसरकर यांनी विधान परिषदेत केला सादर. महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर. एकवीस ते साठ वयोगटातल्या पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपयांची मदत. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तीन गॅस सिलेंडर मोफत. ओबीसी आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थिनींना व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी शंभर टक्के शिक्षण शुल्क सवलत जाहीर. मुख्यमंत्री बळीराजा सवलत योजनेअंतर्गत चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांच्या कृषीपंपांना मोफत वीज पुरवठा. दुग्ध उत्पादकांना प्रतिलिटर पाच रुपये अनुदान जाहीर. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जाहीर. दरवर्षी दहा लाख युवा युवतींना प्रशिक्षण आणि दरमहा दहा हजार रुपयांचं प्रशिक्षण भत्ता मिळणार. वारकरी बांधवांसाठी मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ स्थापन करण्याची घोषणा. वारीच्या जागतिक नामांकनासाठी युनेस्कोकडे प्रस्ताव पाठवणार. मुंबई, नवी मुंबई आणि ठाण्यात पेट्रोल डिझेलवरच्या मूल्यवर्धित करात कपात. या भागात डिझेल प्रति लिटर सुमारे दोन रुपये तर पेट्रोल पासष्ट पैसे स्वस्त. सर्व घटकांना न्याय देणारा अर्थसंकल्प, मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. हा निवडणुकीचा नाही तर निर्धाराचा अर्थसंकल्प, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून घोषणांची अतिवृष्टी करत आणि विधानसभा निवडणुका तोंडावर असताना.